शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते आजचा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न झाला हे आपल्या परिसरातील हरिभक्त परायण भगवान महाराज प्रभगावकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील कारखान्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नंदाभवनीचे व्हाईस चेअरमन व या कारखान्याचे माजी चेअरमन हनुमंत काका माजी उपाध्यक्ष बबनभैया लोमटे मांजरा कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक दत्ताभाऊ शिंदे पीपल्स बँकेचे संचालक व या कारखान्याचे संचालक आमचे ज्येष्ठ असे वसंतरावजी चव्हाण सर कारखान्याचे माजी संचालक जयंतराव देशमुख भगवान शेठ भनसाळी नेताजी मालक केज खरेदी विक्री संघाचे संचालक दिलीपराव गुळविले अध्यक्ष अमर पाटील सुभाष माहिती शिवदासजी कळकरी शिवरामजी कदम रामदेवराव शिंदे नाना गुरुजी राजेजी आगे रामकिशनजी खोडचे आभा पांडे उद्धवराव इंगोले माणिकराव गोडवे संचालक बाळासाहेब भोपलेकर सभापती महादेवराव तोंडे उपसभापती सुनीलराव शिंगारे बाबूराव गुरजी बाबू पटेल पांडुरंग दाते हारे गौतमराव चौधरी ॲडव्होकेट बालासाहेब इंगळे ईश्वरजी मुंडे अजयराव पाटील दादा चाटे ईश्वरजी शिंदे ज्यांनी ह्या कारखान्यामध्ये चाळीस वर्ष नोकरी केली आत्ता मार्गदर्शन केलं असे नामदेवराव शिंदे बालाप्रसाद बजाज माजी जिल्हा अध्यक्ष भारतराव पिंगळे भाऊसाहेब भिसे राजेभाऊ देशमुख भैया पाटील ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील व सर्वच वसंतराव आगळे व सर्वच नाव घेण्यासारखे केज धारूर आंबेजोगाई तालुक्यातून आलेले जे सभासद आपल्या कारखान्याचे संचालक प्रमोदजी जाधव राजभाऊ अवताडे ऋषीभाई आडसकर लक्ष्मीकांतजी लाड संभाजीराव इंगळे गोविंदराव देशमुख यांची आत्ताच आपल्या कारखाने संचालक झाल्यानंतर बर्दापूर ह्या ठिकाणी तलाठी म्हणून नियुक्ती झालेले विजयराव शिंगारे बाळासाहेब सोळंके मधुकरराव शेरकर अनिलजी कीर्तन जीवनराव कदम ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट लालासाहेब जगताप शशिकांतजी लोमटे मिनाशभाई पठाण अनंतराव कातळे विठ्ठलराव देशमुख रमाकांतजी पिंगळे श्रीमती भगीरिताबाई साखरे या कारखान्याचे चे एम डी दत्तात्राव मरकड वर्क्स मॅनेजर धीरजजी वाघोले चीफ इंजिनियर प्रशांतजी सोनाल मुख्य शेतकी अधिकारी सचिनजी बागल चीफ केमिस्ट केशवराव पाटील चीफ अकाउंट शिवाजीराव घालमे आमचे कायमचे एम डी साखरे म्हणजे हे एम डी गेल्यानंतर कायमचे एम डी साखरे सर्व पत्रकार बंधू उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर चुकून कुणाचं नाव राहिलं असेल तर असे सर्व मान्यवर व जमलेल्या पण दुखेली सांगितल्याप्रमाणे ह्या कारखान्याचा पुनर्जन्म झालेला आहे आणि कारखाना आता नवीन याच्यामध्ये या ठिकाणी सुरुवात या कारखान्याची झालेली आहे एकोणीसशे एकोणसत्तर सत्तरला ह्या कारखान्याची उभारणी झाली चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला कारखान्याचं गाळप झालं आणि त्या गाळपापासून कारखाना हा एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत सुरळीत त्या ठिकाणी चालला गेला मधल्या काळामध्ये कारखान्याचं एक्सपॅन्शन झालं त्याच्यामध्ये पूर्वी अडीच साडेबाराशेचा कारखाना अडीच हजारचा कारखाना झाला परंतु पंच्याण्णव नंतर सत्तापालट झालं आणि सत्तापालट झाल्यानंतर एक वर्षाला एक चेअरमन झाला त्याच्यामध्ये बरेचसे त्यांच्या त्यांच्यातच आपसात मतभेद झाले आणि त्या काळामध्ये तीनशे साठ गावाचा असणारा हा कारखाना ह्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आज अठरा कारखाने ह्या ठिकाणी झालेले त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांची भावना राहिली नाही हा कारखाना राहावा टिकावा मग याच्यामध्ये बरेच चढ उतार कारखान्यामध्ये कारखान्याच्या पाठीमागचा हा सगळा इतिहास हा सगळा लेखाजोखा आज ह्या ठिकाणी होत असताना बरेचसे चढ उतार ह्या कारखान्याचे आला याला आले त्याच्यामुळं हा कारखाना टिकतो का नाही अशी परिस्थिती ह्या ठिकाणची होती परंतु गेले दहा वर्ष हा सहकारी साखर कारखाना जो शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे तो टिकला पाहिजे एवढाच उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कारखाना टिकविण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि आज हा कारखाना त्या ठिकाणी टिकलेला आहे आणि हा कारखाना टिकवत असताना नामदेवराव शिंदे असतील दत्ताबा पाटील असतील त्यांनी कारखान्याची पूर्ण इतिहास त्या ठिकाणी सांगितलेला आहे आज कारखान्याच्या गळीत हंगामाची सुरुवात होत असताना ह्या ठिकाणी मिल असेल बॉयलर असेल हे बदलण्याचं काम आपण आज ह्या ठिकाणी केलेलं आहे वेळेसपासून कारखाना स्थापन चालता त्यावेळेसपासून कुठलीही मशिनरी त्या ठिकाणी बदललेली नव्हती ती मशिनरी बदलण्याचं काम केलं आहे कारखान्याचा परत एकदा पुनर्जन्म ह्या ठिकाणी झालेला आहे कारखान्याला सर्व संचालकांनी ह्या ठिकाणी साथ दिलेली आहे माझी सर्व संचालकांनी साथ दिलेली आहे जुन्या कामगारांनी ह्या ठिकाणी साथ दिलेली आहे आता मी एवढंच ह्या ठिकाणी सांगणार आहे की ह्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या ह्या भागातील शेतकऱ्यांचा ऊस ह्या ठिकाणी येणार आहे आज आपण त्या ठिकाणी हा ऊस गाळप करीत असताना सर्वांना सुद्धा योग्य भाव ह्या ठिकाणी देणार आहे सगळ्या कारखान्यांच्या बीड जिल्ह्यातील ऊस मुळीचा कार्यक्रम झालेला आहे अन्न काकाच्या झालेला आहे शेजारच्या बरेचशा कारखान्यांचा झालेला आहे ते जे भाव ह्या ठिकाणी देतील तोच भाव आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचा आहे त्या वर्षी अतिवृष्टी भरपूर झालेली आहे आणि पहिल्यांदा तीस चाळीस वर्षामध्ये पंधरा ऑगस्टला मांजरा धरण भरलं आहे हे गेल्या तीस वर्षामधली पहिली वेळ मांजरा धरण भरण्याची ते धरण ह्या ठिकाणी भरलेलं आहे बरेचसे छोटे चोड़ धरणंसुद्धा पाठीमागच भरलेले पाऊस अजून थांबला आहे का नाही अशीसुद्धा परिस्थिती आज या ठिकाणी असल्यामुळं एक चार दिवसाचं कारखान्याचं काम राहिलेलं आहे सहा तारखेपासून हा कारखाना ह्या ठिकाणी सुरू होणार आहे माझी सर्व कामगारांना ह्या ठिकाणी एवढंच बोलणं आहे की एम डीपासून स्लीप बॉयपर्यंत सगळ्या कामगारांचं भवितव्य ह्या कारखाना चालल्यावर ह्या ठिकाणी अवलंबून आहे जंगला ज्यांना जे जे काम आहे ते ते काम त्यांनी ते त्यांच्या पद्धतीनं ह्या ठिकाणी करावं वा। पाठीमागच्या दोन महिन्यापासून आपले सगळे कामगारसुद्धा सकाळी आठला आल्यानंतर रात्री आठला जातात एवढं काम त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे बरंचसं जुनं आणि नवं ह्याचा मेळ घालायचा असल्यामुळं बरंचसं त्या ठिकाणी कामालासुद्धा उशीर झाला परंतु जेवढे पैसे आम्हाला ते त्याच्यातले ऐंशी टक्के पैसे हे नव्वद टक्के पैसे हे कर्ज भरण्यामध्येच गेलेले आम्ही आमचा स्वतःचा स्वनिधी उभा करून ह्या ठिकाणी कारखान्याला मशिनरीला जे काही पैसे लागतील ते पैसे ह्या ठिकाणी टाकलेले आहेत हा सहकारी साखर कारखाना सुद्धा आणि ते पाऊल त्या ठिकाणी उचललेलं आहे हे पाऊल फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादावरच त्या उचल ठिकाणी उचलल्यामुळं निश्चित ही संस्था ज्या लोकांनी ही संस्था चाललीच नाही पाहिजे असे जे प्रयत्न केले ते त्याच्या उलट आम्ही ही संस्था टिकली पाहिजे त्या संस्थेच्या माध्यमातून दोन चा चार हजार लोकांना ह्या ठिकाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या ठिकाणी त्यांना त्यांचा सहभाग मिळून काम मिळालं पाहिजे असं हे काम करण्याचा आम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे ह्या वर्षी मिल असेल बॉयलर असेल कारखान्याचं चाळीस टक्के काम केलेलं आहे पुढच्या वर्षी चाळीस टक्के काम कारखान्याचं करायचं आहे त्याच्या पुढच्या वर्षी वीस टक्के काम ह्या कारखान्याचं करायचं आहे की जेणेकरून तीन वर्षामध्ये ह्या कारखान्याला चांगली उभारी येईल असं काम ह्या कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे आज आम्ही असल दत्ता असल सर्व लोकांनी मिळून ह्या कारखान्याकडं एक चांगला दृष्टिकोन वापरून ह्या ठिकाणी काम केलं आहे आम्ही कुणीही कारखान्याची गाडी वापरत नाही कुणीही कारखान्याचं डिझेल वापरत नाही कधी गेस्ट हाऊस या ठिकाणी आम्ही उघडलेलं नाही आमची पासून ती सर्व टीमसुद्धा ह्या ठिकाणी अतिशय चांगली टीम ह्या ठिकाणी जमलेली आहे त्याच्यामुळं थोडे कष्ट आपल्याला ह्या ठिकाणी पडणार आहेत परंतु निश्चित मी ज्या ज्यावेळेस ज्या ज्या ठिकाणी जातो त्यावेळेस आंबेजोगाई कारखाना टिकला पाहिजे अशा सर्व लोकांची भावना त्या ठिकाणी असते शंभर रुपये जरी कमी मिळाले तरी बाकीच्या काही भानगडी इथं त्या ठिकाणी होत नसल्यामुळं त्याचे चार पाचशे रुपये ह्या ठिकाणी वाचते आणि ते आम्ही करणारच आहे आणि भविष्य काळामध्ये नुसतं उशासन किंवा डिस्टरीमधून स्पिरिट असेल हे घेता घेता पुढे इथेलान प्रकल्प ह्या ठिकाणी करायचा आहे आणि जेवढे जेवढे बाय प्रोडक्ट आपल्याला ह्या ठिकाणी करता येतील तेवढे प्र बाय प्रोजेक्ट पण त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट असतील सी एन जी सारखा प्रकल्प असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प आपल्याला ह्या ठिकाणी करायचे आहेत एवढंच ह्या ठिकाणी सांगतो आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक चांगलं काम करावं की जेणेकरून पुढच्या वर्षी दिवाळीला त्यांना मनानं बोनस मिळाला पाहिजे असं काम ह्या ठिकाणी करावं कुठला कामगार विनाकारण चुकला तर त्याला आम्ही माफी करणार नाही आम्हीसुद्धा कुठं चुकलो तरी त्यांनीसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी विचारावं एवढं चांगलं काम ह्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मदतीनं ह्या ठिकाणी आम्ही निश्चित करू आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी एक आपलं चांगलं काम उभा करण्याचं काम ह्या ठिकाणी करू आत्ताच हंगून काकाला विचारलं भाव काय राहील ते म्हणले आता जसं जसं पुढं साखरेचे भाव राहतील किंवा सगळे भाव राहतील त्याप्रमाणे भाव राहतील भावांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळ्या कारखान्याच्या बरोबरीनं ह्या ठिकाणी भाव देत असताना हा कारखानासुद्धा टिकला पाहिजे ह्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम करायचे त्याच्यामुळं निश्चित आजचा हा शुभारंभ या ठिकाणी करीत असताना पुढच्या पाच सहा दिवसामध्ये एक चार पाच दिवसामध्ये हा कारखाना प्रत्यक्षात गाळपायला सुरुवात होईल एवढंच ह्या ठिकाणी सांगतो व आपण सर्वजण ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे ह्या ठिकाणी आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र